neet 2025च्या परीक्षेसंदर्भामध्ये या परीक्षेमधून 12 कोर्सेसला ADMISSION घेतले जाते. तर ते 12 कोर्सेस कोणकोणते आहेत आणि त्या प्रत्येक कोर्सची काय एलिजिबिलिटी आहे आणि आपल्याला प्रिकॉशन म्हणून कुठली काळजी घ्यायची आहे, या संपूर्ण बाबीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्यार्थी आणि पालक मित्रांनो की नीटच्या परीक्षेमध्ये जे 12 कोर्सेस आहेत ते कोणकोणते आहेत. नीट परीक्षा घेतली जाते दरवर्षी, आपल्याला माहिती आहे, त्यामधून आपलं सिलेक्शन होत असते वेगवेगळ्या कोर्सेससाठी. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना काही कोर्स माहिती नसतात, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहितीसुद्धा असतात, म्हणून हा व्हिडिओ मी सर्वांसाठी बनवत आहे. तर 12 प्रकारचे कोर्स असे आहेत की त्याच्यामध्ये आपण नीट परीक्षेद्वारे ADMISSION घेऊ शकतो. तर या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की 2023मध्ये एक केंद्र सरकारने निर्णय घेतला होता की MCC through पूर्ण भारतातलं ADMISSION करायच्या, हा एक केंद्र शासनाने निर्णय घेतलेला होता. त्याच्यावर सॉफ्टवेअरसुद्धा तयार झालं होतं आणि पूर्ण भारतातली प्रवेश प्रक्रिया ही एकाच सॉफ्टवेअरद्वारे करणार होते. परंतु त्यावेळेस ते काही शक्य झालं नाही. अजून ते पायलट प्रोजेक्टमध्येच आहे. यावर्षीसुद्धा होऊ शकते, अजून काही नोटिफिकेशन आलेले नाही. परंतु आपल्या महाराष्ट्रातले जे प्रवेश प्रक्रिया आहे हे नीट एक्झाम झाल्यानंतर CET सेलद्वारे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कोर्सेसना ADMISSION होत असते. तर त्याच्या संदर्भातलीच माहिती आज आपण घेणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यामध्ये CET सेलद्वारे ज्यावेळेस आपला नीटचा निकाल लागतो, नीटचा निकाल लागल्यानंतर आठवड्याभरामध्ये किंवा 2-3 दिवसामध्येच CET सेलची नोटीस पडते आणि रजिस्ट्रेशन सुरू होते. तर त्यामध्ये सर्वात पहिला ग्रुप असतो ए ग्रुप, त्याच्यामध्ये MBBS आणि BDS असते. तर सर्वात पहिला कोर्स आहे या 12 पैकी MBBS, जो की सर्वांना माहिती आहे. त्यानंतर दुसरा कोर्स जो आहे बी ग्रुपमधलाच BDS, bachelor of dental and surgeon.
MBBS आणि BDS हे एक ग्रुपमध्ये असतात, त्यांचे ॲडमिशन नीट थ्रू होतात. त्यासाठी आपल्याला 12वीचे गुणांचं त्याच्यासाठी काय महत्त्व आहे हे तुम्हाला बघण्यासाठी वरती आय बटनवर दिलेला आहे, त्या व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही संपूर्ण बघू शकता. त्यानंतर पुढचा 3 नंबरचा कोर्स जो आहे तो आहे BAMS, Bachelor of Ayurvedic Medical Surgeon, Medicine and Surgeon, म्हणजे आयुर्वेदिक थोडक्यात आपण त्याला म्हणतो, त्याला BAMS. हा कोर्ससुद्धा नीटद्वारे, नीट परीक्षेच्या मार्क्सवरती याचं ॲडमिशन CET सेलद्वारे होत असते. त्यानंतर 4 क्रमांकाचा जो कोर्स आहे तो आहे BHMS, Bachelor of Homeopathy. Homeopathy जी पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये BHMSचे ॲडमिशनसुद्धा या ग्रुप बीमध्ये होत असतं. BAMS आणि BHMS हे ग्रुप बीमध्ये आहे. त्यानंतर पाचव्या नंबरचा कोर्स आहे तो आहे BUMS, Bachelor of Unani. एक युनानी थेरपी आहे. जसं BAMS आपलं आयुर्वेदिक आहे, होमिओपॅथी आहे, तसंच युनानी आहे, त्याला BUMS म्हणतात. या BUMS कोर्सचं सुद्धा ॲडमिशन नीटद्वारेच होत असतं. त्यानंतर पुढचा कोर्स जो आहे तो आहे BSMS, म्हणजे बॅचलर ऑफ सिद्धा, ही एक थेरपी आहे, त्याचं ॲडमिशनसुद्धा नीटच्या मार्क्सवरच होत असते. त्यानंतर पुढचा 7 क्रमांकाचा कोर्स आहे BNYS, Bachelor of Naturopathy. Naturopathy म्हणजे नॅचरल जी थेरपी आहे नैसर्गिकरित्या, त्याचासुद्धा अभ्यास BNYS या अभ्यासक्रमाद्वारे केला जातो आणि त्याचा ॲडमिशन हे नीट परीक्षेद्वारे होत असते. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा कोर्स आहे 8 नंबरचा, तो आहे BPTH, Bachelor of Physiotherapy. BAMS नंतर विद्यार्थी फिजिओथेरपीला खूप महत्त्व देत आहे. फिजिओथेरपीचे ॲडमिशनसुद्धा फार कमी गुणांवरती त्या ठिकाणी होत असते. त्यामुळे बऱ्याच 2-3 वर्षापासून फिजिओथेरपीला विद्यार्थ्यांनी प्रिफरन्स दिलेला आहे. BPTH म्हणतात त्याला, त्याचंसुद्धा ॲडमिशन हे नीटद्वारे होत असतं. त्यानंतर 9 नंबरचा कोर्स आहे BOTH, Bachelor of Occupational Therapy, हा एक कोर्स आहे, त्याचंसुद्धा ॲडमिशन हे नीटद्वारे होत असते. त्यानंतर 10 क्रमांकाचा कोर्स आहे BASLP, Bachelor of Audiology and Speech Language.
तर हा एक कोर्स आहे ऑडिओलॉजीचा. हा कोर्ससुद्धा तुम्ही नीट परीक्षा देऊन याच्यामध्ये ADMISSION घेऊ शकता. त्यानंतर 11 नंबरचा कोर्स आहे BP&O, Bachelor of Orthotics म्हणतात त्याला. तर हा कोर्ससुद्धा नीटद्वारेच या ठिकाणी ADMISSION घेतलं जाते. अशा प्रकारचे हे 11 कोर्सेस आहेत आणि 12वा जो कोर्स आहे तो MAFSU म्हणजे मापसू म्हणतात त्याला. तर जे व्हेटरनरीचे कॉलेज आहेत, व्हेटरनरी डॉक्टरसाठी जे MBBSला इक्विव्हॅलंट आहे, ते मापसूद्वारे होत असते. हे CET सेलद्वारे नसते होत. त्याच मापसूची स्पेशल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती मापसूचं म्हणजे व्हेटरनरीचं ADMISSION होत असतं. तर अशा प्रकारचे हे 12 महत्त्वाचे कोर्सेस आहेत. मेडिकलमध्ये सर्व विद्यार्थी या कोर्सेसला ADMISSION घेतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 2.5-3 लाख विद्यार्थी परीक्षेला बसतात आणि त्यातले जवळपास 70 ते 80 हजार विद्यार्थी या सर्व कोर्सेसला ADMISSION घेत असतात. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला आमच्या काउन्सिलिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जर जॉईंट व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईंट होऊ शकता. आणि आपण यावर्षीपासून ज्या काही विद्यार्थ्यांचं असं मागणी असते की सर, तुमचा वैयक्तिक नंबर द्या, आम्हाला वैयक्तिक काउन्सिलिंग करायची आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आमचं ऑफलाईन काउन्सिलिंगचं ऑफिस ओपन करणार आहोत. त्याची सुद्धा तुम्हाला एक पुसटशी आज कल्पना दिलेली आहे. त्याचं पूर्ण डिटेल भविष्यामध्ये मी तुम्हाला देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक काउन्सिलिंग करायची आहे त्यांनी निश्चित कमेंट करा. तुम्हाला काही समस्या असतील तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.